तर वेव्स दोन हजार पंचवीसमध्ये ए आयच्या माध्यमातून म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टींचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि तसंच मोशन ॲक्शन पद्धतीचं शूटसुद्धा इथं पाहायला मिळत आहे. पाहूयात.
आपण आहोत वेव्स या प्रदर्शनाला, जिथे ए आयचा वापर करून वेगवेगळ्या गोष्टीचं प्रदर्शन भरवण्यात आलंय आणि आपण इथे पाहू शकता की इथे चाळीस कॅमेऱ्यांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला दिसतंय की मोशन ॲक्शन पद्धतीने शूट केलं जात आहे. आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील इल भूषण.
ह्याला म्हणतात मोशन कॅप्चर टेक्नॉलॉजी. इकडे आम्ही वीस कॅमेराज लावलेले आहेत. ह्यांना मोशन कॅप्चर कॅमेराज म्हणतात. ते ॲक्टरला तुम्ही जे बघू शकतात त्याच्यावरती मार्कर्स आहेत. ते मार्कर्स जे आहेत ते रिफ्लेक्टिव्ह आहेत. त्या कॅमेराजमधनं एक I R रे निघते, ते ते कॅप्चर करतात त्याचं रिफ्लेक्शन आणि मग त्याचे मुवमेंट्स ते कॅरेक्टरवरती आम्ही टाकले आहेत. एक अनरिअल इंजिन करून सॉफ्टवेअर आहे, त्याच्यावरती आम्ही एक कॅरेक्टर आणि एक बॅकग्राऊंड बनवलं आहे आणि तेच आम्ही आता इकडे रिअल टाईममध्ये दाखवतो आहे तुम्हाला.
कॅमेरामॅन स्वप्नील मोरेसह मी तानिया गायकवाड, Jai Maharashtra News चॅनल, मुंबई.